भारत ही केवळ एक भूमी नसून ती आध्यात्मिकतेचा महासागर आहे. इथल्या प्रत्येक प्रदेशात अशी काही तीर्थक्षेत्र आहेत, जे केवळ श्रद्धेचा विषय नाही, तर त्यामागे गूढ, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक रहस्य दडलेली आहे. ही जागा केवळ धार्मिकदृष्ट्या महत्त्वाची नाही, तर अनेक तांत्रिक, खगोलशास्त्रीय आणि आध्यात्मिक संकल्पनांशीही जोडलेली आहे. काही मान्यतांनुसार हे स्थळ ब्रह्मांडाचे केंद्र मानले जाते. तसेच या ठिकाणी एक अनोखे shri yantra आहे, जे विश्वातील ऊर्जेचा स्रोत मानले जाते. आजच्या विषय खासमध्ये आपण श्रीचक्र तीर्थाचा इतिहास, त्यामागील तत्वज्ञान, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक रहस्य उलगडण्याचा प्रयत्न करू. श्रीचक्र तीर्थ हे आंध्र प्रदेशातील श्रीशैल पर्वतावर स्थित आहे. श्रीशैल पर्वत हा 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणाऱ्या मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग यासाठी प्रसिद्ध आहे. तसेच हे स्थान 18 शक्तिपीठांपैकी एक शक्तिपीठ देखील आहे. या तीर्थाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे येथे स्थित श्रीचक्र यंत्र. मान्यतेनुसार भगवान परशुराम यांनी स्वतः या ठिकाणी तपस्या करून श्रीचक्राची स्थापना केली होती. असे म्हणतात की हे श्रीचक्र यंत्र संपूर्ण ब्रह्मांडाशी संलग्न आहे आणि यामध्ये अखंड ऊर्जा प्रवाहित होते. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की श्रीचक्र म्हणजे काय? तर श्रीचक्र हे तांत्रिक उपासनेत सर्वात शक्तिशाली आणि पवित्र यंत्र मानले जाते. या यंत्रात 9 त्रिकोण एकमेकात गुंफलेले असतात, जे शक्ती आणि शिवाच्या संयोगाचे प्रतीक आहे. 4 त्रिकोण वरच्या दिशेने असतात, जे शिव किंवा पुरुष तत्व दर्शवतात. 5 त्रिकोण खालच्या दिशेने असतात, जे शक्ती किंवा स्त्री तत्वाचे प्रतीक आहेत. या सर्व त्रिकोणांनी मिळून 43 कोन तयार होतात, जे संपूर्ण ब्रह्मांडातील विविध शक्तींचे प्रतिनिधित्व करतात. या यंत्राच्या केंद्रस्थानी बिंदू असतो, जो ब्रह्मांडाचा केंद्रबिंदू मानला जातो. श्रीचक्र हे केवळ धार्मिक नाही, तर गणितीय आणि खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातूनही अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रीचक्राची रचना फ्रॅक्टल जॉमेट्रीप्रमाणे आहे आणि त्याचा संबंध क्वांटम फिजिक्स आणि कॉस्मिक एनर्जीशी जोडला जातो. या श्रीचक्र तीर्थाचा उल्लेख अनेक प्राचीन ग्रंथांमध्ये सापडतो. स्कंद पुराणात असा उल्लेख आहे की श्रीचक्राची स्थापना स्वयं भगवान शिव आणि देवी पार्वती यांनी केली होती. या ठिकाणी देवी पार्वतीने महाकाली रूपात प्रगट होऊन राक्षसांचा संहार केला होता. आदी शंकराचार्य यांनी श्रीचक्राची विशेष उपासना केली होती. त्यांनी कांचीपुरममध्ये श्रीचक्राची स्थापना करून श्रीविद्या उपासनेचा प्रचार केला. परशुराम ऋषींनी या तीर्थावर घोर तपस्या केली होती. असे मानले जाते की त्यांनी भगवान दत्तात्रेयांकडून श्रीविद्या तंत्रज्ञानाची दीक्षा घेतली आणि या ठिकाणी महाशक्तीची स्थापना केली.
शास्त्रानुसार श्रीचक्रतीर्थ संपूर्ण पृथ्वीवरील सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा असलेले केंद्र मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून हे स्थान भौगोलिक केंद्रबिंदूशी संलग्न आहे. येथे पृथ्वीची चुंबकीय शक्ती आणि ब्रह्मांडातील शक्ती एकत्र होते. श्रीचक्राची रचना क्वांटम एनर्जी ग्रीडशी जुळते. त्यामुळे या ठिकाणी ध्यान केल्यास अत्यंत प्रबळ ऊर्जा अनुभवता येते. श्रीचक्राच्या संकल्पनेचा उपयोग भारतीय वास्तुशास्त्रातही केला जातो. मंदिराची रचना श्रीचक्राच्या तत्वावर आधारित असते. या ठिकाणी वास्तुशास्त्रानुसार ऊर्जा संकलित करण्याचे तंत्र वापरले जाते. श्रीचक्राच्या माध्यमातून पृथ्वीवरील सकारात्मक ऊर्जा संतुलित केली जाते. श्रीचक्र तीर्थावर ध्यान केल्याने मानसिक शांती, आध्यात्मिक जागृती आणि चैतन्याची अनुभूती होते. येथे ध्यान करणारे साधक सांगतात की त्यांना अतिंद्रिय अनुभव मिळतात. श्रीचक्राच्या मधोमध बसून ध्यान केल्याने कुंडलिनी जागृत होते आणि सप्तचक्रे उघडतात. त्याचबरोबर येथील स्थानिक लोक सांगतात की श्रीचक्र यंत्र हे एका रात्रीत प्रकट झाले होते. त्याच्या स्थापनेविषयी कोणालाही निश्चित माहिती नाही. ज्यांनी या यंत्राचा स्पर्श केला आहे असे काही साधक सांगतात की त्यांना एक वेगळी ऊर्जा जाणवली, जी त्यांना अंतर्बाह्य बदलून टाकते. तंत्रशास्त्रानुसार श्रीचक्राला 7 स्तरांचे संरक्षण असते, जे स्वतःला सुरक्षित ठेवते. केवळ योग्य दीक्षाप्राप्त साधकच त्याच्या खऱ्या शक्तीचा अनुभव घेऊ शकतात. श्रीचक्र तीर्थ हे केवळ एक धार्मिक स्थळ नसून एक अद्भुत ऊर्जा केंद्र आहे, जे अध्यात्म, विज्ञान आणि तंत्रज्ञान यांना एकत्र जोडते. येथे शिव आणि शक्तीचा अद्वितीय संगम दिसून येतो. भौगोलिक, वैज्ञानिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून हे स्थान अत्यंत रहस्यमय आणि शक्तिशाली आहे. ध्यान, साधना आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी हे एक उत्कृष्ट स्थान आहे. जर तुम्ही कधीही श्रीशैल पर्वतावर गेलात तर श्रीचक्र तीर्थाला नक्की भेट द्या आणि त्याच्या गूढ ऊर्जेचा अनुभव घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.